व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगतो बघा, हे काम काय आपण केलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असलं फॅन बॉक्स मध्ये चिंध्या भरणं हे लय जुनं काम झालंय बरं का. आणि ज्या आपण भावानं हे काम केलं का, त्या भावाला पहिले तर कोपऱ्यापासून नमस्कार बाबा. अरे भाऊ, हे 6 फुटला कोण बोर्ड टाकतंय? त्यातनं सगळ्या फॅन बॉक्स मध्ये चिंध्याच भरल्या. त्या वड वडू माझा हात दुखायला लागलं, तरी पण मी जोर लगा की हायशा म्हणून वड वड वडलो बरं का सगळ्या चिंध्या. आणि आता तुम्हाला दाखवतो बघा आपण नवीन खरेदी काय केले. एक तर हे 350 ग्रॅमची हातोडी आणि दुसरी खरेदी म्हणजे हे पॉवरटेकचा मोठा राखीस. या मशीनचा तुम्हाला प्लस पॉईंट सांगतो, आरामात भिंतीला सहज होल पाडू शकते. आता मशीनचा तर तुम्हाला सांगितलं बरं का, पण अनिकेत उठेना का बरं झाला, मला काय कळेना झालं. चल चल म्हणलो तरी पण उठेना. अनिकेतचा विषय सोडून दिलो, नीट एमसी बॉक्स फोडायला आलो तर ह्यामध्ये दोनच पाईप. बाबा काय केलंय काम काय कळेना मला आता. थांबा, कुठं सुद्धा जाऊ नका, तुम्हाला सांगतो विषय काय. ह्या फॅन बॉक्स मध्ये डायरेक्ट दुसऱ्या रूमचा जे फॅन बॉक्स आहे का त्यामध्ये पाईप जॉईंट केलेला, म्हणजे दोन्ही रूमचा बी एकच पाईप डायरेक्ट एमसी बॉक्स मध्ये ड्रॉप केला. आणि ह्या रूम मध्ये एक पण एक्स्ट्रा बोर्ड नसल्यामुळे 10 मिनिटांमध्ये आपली पूर्ण वायरिंग ओढून झाले. रूमची तर वायरिंग झाली होती बरं का, पण मला बाहेर कोणी तर आवाज दिले वाटला होता, पण कोणच नव्हतं बाहेर. हे जाऊ दे हो, इकडे पण फुकटच्या शेंगा भेटल्या होत्या, दोन बोटाने आपल्या का फाटदेशी फुटत होत्या आणि खायला पण एकदम क्वालिटी होत्या. अरे भाऊ, पण ही इलेक्ट्रिशियन कोण होता मला अजून सुद्धा कळलं ना बरं का. जंक्शन मध्ये फॅन बॉक्स मध्ये सगळीकडे बाहेर सगळ्या चिंध्यात भरून टाकले ते. आणि ह्या चार जंक्शन मधल्या चिंध्या काढायला आणि वायरिंग वाढायला नाही म्हणलं तर अर्धा तास गेला आमचा. आणि एकदा का वायरिंग वाढून झाली का थोडं बाहेर गेलो होतो बरं का, तिथे एक बोरीचं झाड दिसलं, मला वाटलं जी बोरं खायला आले असणार आहे, त्यामुळे मस्तपैकी दोन चार बोरं तर खाऊनच घेतलो मी. नाही कामावर माघारी आलो का इथं बघितलं तर आणि डायरेक्ट सगळी बोर्ड भरायला घेतला. आता मला पण काय तर करावं लागणार आहे वाटायला लागलं होतं. आता काय तर करण्यापेक्षा डायरेक्ट होल्डर बसवायला घेतलो, पण विषय काय व्हायला लागला माहिती का, माझी उंची कमी पडायला लागली. मला तर वाटते बरं का माझी उंची जास्त आहे, पण काय विषय व्हायला लागला का मला काय कळना झालं. हे विषय जाऊ दो, तुम्हाला दुसरा विषय सांगतो. आता हॉलमधनं एमसी बॉक्सला कसलाच पाईप ड्रॉप नव्हता, पण हॉलमधल्या डब्यातनं होल मारला का नीट एमसी बॉक्स मध्ये आलं. कसा विषय, नियोजनच फेल जात नाही आपलं. आणि हे असली जुनी काम असली का असला का तर जुगाड करावं लागतं बघा. पाईप डायरेक्ट फोडला आणि बाहेरच्या साईडला बल्बासाठी होल मारून टाकले. आता तुम्ही म्हणचाल बुजवायचं कसं, तर डायरेक्ट असली राऊंड प्लेट लावून टाकायची त्याच्यावर. इकडे माझं आतमधलं काम होईपर्यंत मामाने इकडे मजबूत खड्डा खांदला होता अर्थिंगसाठी. हे अर्थिंगची तांब्याची जी तार आहे का ती आणण्यासाठी डायरेक्ट बारीक पट्टी मारून घेतली. आणि हे तांब्याची जी तार आहे का डायरेक्ट प्लेटला आवळूनच टाकले नट बोल्टानं. आणि एकदा अर्थिंग करून घेतली का डायरेक्ट मामाने याला बादलीनच पाणी घालायला चालू केलं. आणि पहिले तर ह्या घराला अर्थिंगची काय गरज नव्हती बरं का, तरी पण केलेले. आणि आता शेवटचं काम राहिलं होतं का ते म्हणजे सगळं फॅन लावायचं. आणि मी जेवढं काय फॅन होतं का तेवढं मी तयार केलं होतं, त्यामुळे आणखी जुडून घ्यायला लागला. आणि एकदा का सगळी लाईट चालू केल्यानंतर कळलं की हॉलमधला एक फॅन खराब आहे, त्यामुळे ते काढला आणि डायरेक्ट बॉक्समध्ये भरून टाकला. आणि आजचा जे कामाचा दिवस आहे का एकदम आनंदामध्ये गेलाय, त्यामुळे तुम्ही लाईक, शेअर, फॉलो, कमेंट तेवढं नक्की करू शकता जर तुम्हाला व्लॉग आवडला तर.